गावोगावी जागवू आम्ही राष्ट्रभावना, ओ राष्ट्रभावना. नित्य शाखेत करू शक्ती साधना, मातृभूमी वंदना. नित्य शाखेत करू शक्ती साधना, मातृभूमी वंदना. शताब्दीच्या निमित्ताने संघ वाढवू रे, वस्ती वस्तीमध्ये जाऊन शाखा लावू रे, वस्ती वस्तीमध्ये जाऊन शाखा लावू रे. गावोगावी जागवू आम्ही राष्ट्रभावना, ओ राष्ट्रभावना. नित्य शाखेत करू शक्ती साधना, मातृभूमी वंदना. गावातील प्रौढ बाल तरुण शूरवीर, संघ कार्य करायला आहेत अधीर. शताब्दीच्या निमित्ताने त्यांना भेटू रे, शाखेमध्ये एकत्वाची गाणी गाऊ रे, शाखेमध्ये एकत्वाची गाणी गाऊ रे. गावोगावी जागवू आम्ही राष्ट्रभावना, ओ राष्ट्रभावना. नित्य शाखेत करू शक्ती साधना, मातृभूमी वंदना. खेळ खेळू, चर्चा करू, प्रार्थना ध्यान, शिष्टाचार नियम आणि स्वदेशीची जाण. समरसता पर्यावरण अंगी बांधू रे, कुटुंबाची देशासवे नाळ जोडू रे, कुटुंबाची देशासवे नाळ जोडू रे. गावोगावी जागवू आम्ही राष्ट्रभावना, ओ राष्ट्रभावना. नित्य शाखेत करू शक्ती साधना, मातृभूमी वंदना. संत मुनी सुधारकांनी दिले आम्हा ध्यान, हिंदू भूमी आमची आम्ही भारती संतान. शताब्दीच्या निमित्ताने त्यांना आठवू रे, घरोघरी हिंदुत्वाचा भाव जागवू रे, घरोघरी हिंदुत्वाचा भाव जागवू रे. गावोगावी जागवू आम्ही राष्ट्रभावना, ओ राष्ट्रभावना. नित्य शाखेत करू शक्ती साधना, मातृभूमी वंदना. समाजाचे अंग आम्ही, समाज अमुचा प्राण, समाज विना जीवन अमुचे निश्चल निष्प्राण. शताब्दीच्या निमित्ताने समाज जोडू रे, समाजाच्या सेवेचे व्रत घेऊ रे, समाजाच्या सेवेचे व्रत घेऊ रे.
गावोगावी जागवू आम्ही राष्ट्रभावना, ओ राष्ट्रभावना. नित्य शाखेत करू शक्ती साधना, मातृभूमी वंदना. नित्य शाखेत करू शक्ती साधना, मातृभूमी वंदना.